रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत नगर परिषदेची करवसुली छत्तीस टक्के. जत नगर परिषदेचे कर्मचारी ऐन मार्च एंडला ॲक्शन मोडवर. जत नगर परिषदेचे करवसुली छत्तीस टक्के झाली असून जत नगर परिषदेचे सर्वच कर्मचारी आता जत शहरामध्ये रस्त्यावर उतरले असून ॲक्शन मोडवर येऊन वसुलीसाठी जोरदार मोहीम आखली आहे. घरपाळा पाणीपट्टी वसुलीसाठी जप्ती, डिजिटल बोर्डवर नावे प्रसिद्ध करण्याचा इशारा दिला असून जत नगर परिषद कराची वसुली केवळ छत्तीस टक्क्यापर्यंत झाली असल्याने नगर परिषद प्रशासन आता ॲक्शन मोडवर आले आहे. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसची घरपाळा व पाणीपट्टी लवकरात लवकर भरावी, अन्यथा पाणी कनेक्शन तोडण्याबरोबरच थकबाकीदारांची यादी डिजिटल बोर्डवर प्रसिद्ध करण्याचा इशारा मुख्याधिकारी अशोक कुंभार यांनी दिले आहे. कर विभागाच्या बैठकीत त्यांनी ही घोषणा केली असून अधिकारी कर्मचाऱ्यांना सक्त सूचना दिल्या आहेत. महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टमधील कलम एकशे पन्नासनुसार नगर परिषदेकडील चालू आर्थिक वर्षाचा घरपाळा एकतीस डिसेंबर अखेर भरणे आवश्यक आहे. या कालावधीनंतर येणाऱ्या घरपाळा रकमेवर दोन टक्के दरमहा दंड व्याज लागू करण्याबाबत तरतूद आहे. परंतु आज अखेर फक्त छत्तीस टक्क्यापर्यंत वसुली झाली आहे. तरी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षातील घरपाळा व पाणीपट्टी शनिवार, रविवार असे सुट्टीच्या दिवशी भरावी, असे आवाहन त्यांनी केले. जास्त दिवसाचे व मोठे थकबाकीदारांनी लवकरात लवकर थकबाकी नगर परिषदेकडे जमा करावी, अन्यथा अशा थकबाकीदारांची पाणी कनेक्शन तोडणे व त्यांच्या नावाची डिजिटल बोर्डवर प्रसिद्धी करणे, जप्ती वसुली करणे अशा स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याचे मुख्याधिकारी कुंभार यांनी म्हटले. यावेळी प्रशासकीय अधिकारी श्रीमती प्रियांका कदम, कर निरीक्षक श्रीमती राणी पाटील, लेखपाल व लेखापरीक्षक श्री प्रतीक कावळे, करवसुली लिपिक विजय माळी, संतोष माळी, सुनील मंत्री, प्रकाश नागराळे, अमोल माने यांच्यासह नगर परिषदेचे अनेक कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यावेळी जत नगर परिषदेने व्यापार संकुल गाळा नंबर सातचे एक लाख चौदा हजार दोनशे रुपये थकीत असल्याने नगर परिषदेच्या वतीने सील करण्यात आले, तर दहा नळ कनेक्शन कट करण्यात आल्याची माहिती यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.